सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत म्हणजे काय ग आजी हे अनुजा बर्वे लिखित पुस्तक आणि आजच्या गोष्टीचं नाव आहे शिव शिव की, म्हणजे पहिलं शिव, पहिलं शिवची म्हणजे ईची मात्रा, पहिली ईची मात्रा, दुसऱ्या शिवमध्ये दुसरी ईची मात्रा. तर बघूया काय फरक आहे बरं दोघांच्यात. अरे अरे अरे, डोळ्यांवर महागडा रेबॅन घातलाय नी विजारीची अवस्था बघा, बरोबर मांडीवर फाटली आहे ती, जरा शिव की लेका. ब्रेकिंग न्यूजमध्ये कालपासूनच्या बातम्या ऐकून कंटाळल्यामुळे कुठे काही गाण्याचा कार्यक्रम वगैरे चालू आहे का ते शोधताना आबांना नेमका एका तरुणाचा हा जीर्ण शीर्ण पेहराव दिसला आणि काहीसे त्रासिक भाव उमटले त्याच्या त्यांच्या चेहऱ्यावर. अहो, ही करंट स्टाईल आहे म्हणे. त्यांचा त्रास कमी व्हावा म्हणून मला असलेली तुटपुंजी माहिती मी विनासायास पुरवली. काय शिंची फॅशन, दळिद्री नुसती, शिव शिव. आधीच विजार या शब्दाने बेजार झालेल्या रोहिण शिवशब्दाच्या पुनरावृत्तीने अधिकच बुचकळ्यात पडला. आजी ग, I know आजार, पण विजार म्हणजे पॅन्ट का? शाब्बास, अगदी बरोबर. संदर्भाने ओळखणं हेही पटकन कधी जमतंच असं नाही. रोहिणच्या कानावर पडत राहावं म्हणून मी मुद्दामच अंमळ कठीण शब्द वापरला. आजी, आता संदर्भ म्हणजे काय? आधीच माझं कन्फ्युजन झालं आहे त्या शिवमुळे, नी तू एक एक नवीन नवीन ॲड करतीस. रोहिण, आबांबरोबर तू टी व्ही तर पाहत नव्हतास तरी ओळखलंस, राईट? टी व्ही बघत नव्हतो, पण विजार मांडीवर फाटले म्हटलं ना आबांनी, म्हणून मला वाटलं पॅन्टच असेल. तेच तर, म्हणजे तू रेफरन्सनी ओळखलंस की नाही? यालाच मराठीत संदर्भ म्हणतात. आणि हे पहिलं शिव म्हणजे फाटका भाग, स्टिच कर लेका या अर्थाचा ॲडव्हान्स घेऊन, म्हणजे ॲडव्हाइस असं घेऊन त्या फॅशनवरची नाराजी दाखवण्यासाठी आबा शिव शिवच्या डबल गाडीत बसले. इथे शिव म्हणजे भगवान शंकराचं दुसरं नाव. आजी, आलं लक्षात. म्हणजे आपला नेहमीचा शब्द एक अर्थ अनेकवाला खेळ, बरोबर? आबा कधी कधी शिवालयात जाऊन येतो गो, येताना काही आणायचे का बाहेरून अशी ऑफर देतात तुला, ते मी ऐकलंय. नकला करण्यात पहिला नंबर रोहिणचा. आबांच्या स्टाईलमधल्या त्याच्या बोलण्याला नि ऑफर या शब्दालाही मनोमन दाद देताना मला हळूच हसू आलं. वा, हा दरवाजा माझ्या स्वागतासाठी उघडा ठेवलाय की काय? आणि शिवालयात कोण चाललंय? जाऊन तरी काय उपयोग आहे म्हणा, देवळं उघडली आहेत कुठे अजून? लांबून शिवेवरून दर्शन घेतल्यागत वाटतं, एवढ्या लांबचं दिसत नाही गो आताशा.
या या आजी, काय म्हणताय? अरेच्चा, मगाशी ते पोस्टमनकडून स्पीड पोस्ट घेऊन झाल्यानंतर दार उघडंच राहिलं बहुतेक. असं होता कामा नये हो, असं मनातल्या मनात स्वतःलाच बजावून मी खालच्या मजल्यावरून आलेल्या दाते आजींचं सुहास्य मुद्रेनं स्वागत केलं. पण आजींच्या बोलण्यातल्या आणखी एका शिवने उंचावलेल्या रोहिणच्या भुवयांकडे मात्र माझं लक्ष गेलंच. अगो, घरात बसून बसून कंटाळले, म्हटलं तुमच्या बाल्कनीत बसूया थोडा वेळ, शेवटच्या मजल्यावरून जग तरी बघूया थोडं. अरे वा, बरं झालं की मग आलात ते. बसा जरा टेकायला म्हणून हा लोड देते पाठीशी. ऑलरेडी पंच्याऐंशी वर्ष जग बघून झालेल्या आजींची थोडं तरी जग बघूया ही कल्पना मला जरा मजेशीरच वाटली. पण सध्याच्या काळात सगळ्यांना संवादाची कमतरता भासत असल्यामुळे आजींचा त्या म्हणण्यापाठचा आशय लक्षात घेऊन संवाद पुढे नेण्यासाठी मी काही बोलणार इतक्यात दादे दाते आजींनीच तक्रारी मांडायला सुरुवात केली. या मुलांचं बालपणच हरवलंय गं. ना विटी दांडकं, ना गोट्या, ना खो खो. या कोरोनाने मुलांच्या खेळातल्या आनंदालाच खो दिलाय गं. पटांगणात साधी शिवाशिवी देखील खेळता येत नाही लेकरांना. नि घरी पोरसौदा नातवंडांची वेगळीच तऱ्हा. सोळ्या ओळ्याचा खेळखंडोबा नुसता. आरोस नाही पारोस नाही. माझी पूजा चालू असली की हाय आजी करत कुठूनही येऊन थडकतात मला. नि सगळी शिवाशिव नुसती. शिव शिव. आजींच्या स्वरात एकीकडे लहानग्यांचं बालपण हरवत चालल्याची खंतही होती आणि दुसरीकडे रीतीभाती लयाला जात असल्याची तक्रार. पण मला मात्र या सगळ्या शिववर्जनमुळे गोरामोरा झालेला रोहिणचा चेहरा खुणावत होता. रोहिण, शिवेवरून दर्शनमधल्या शिवचा अर्थ वेस किंवा गेट, म्हणजे एखाद्या गावची शहराची सुरुवात जिथून होते त्या लाईनीला शिव असं म्हणतात. दाते आजी बाल्कनीत एकदम नीट स्थानापन्न झाले आहेत ते पाहून रोहिणला खूण करून मी किचनमध्ये बोलावलं आणि त्याच्या शंका दूर करण्याचं काम हाती घेतले. आजी, मग ती नंतरची टू टाइम्स आलेली शिवाशिवी म्हणजे? सांगते ना. पकडापकडीच्या खेळाला पूर्वी शिवाशिवी असंही नाव होतं. आणि बरं का रोहिण, काही आज्यांचे देवपूजा करतानाचे नियम कडक असतात बरं का. पूजा करत असतात तेव्हा नातवंडांनी आंघोळ न करता टच केलेलं चालत नाही त्या आज्यांना. त्याच ॲक्शनला दाते आजी शिवाशिवी म्हणत होत्या.
हो, तुझे असे काही रूल्स नाही आहेत नाही आज? छान आहे आजी, बट आजचा या खेळामुळे मात्र I am little tired. Me cartoon बघू का थोडा वेळ? माय स्वीट आजी, असं म्हणून मला क्षणभर गळामिठी मारून आणि माझी परवानगी गृहीत धरून स्वारी पळाली देखील बेडरूमच्या दिशेने. खरंच सांगते, रोहिणची ही क्षणभराची शि शिवाशिव माझ्या मनाला अगदी सुखावून गेली. तर अशी ही शिव शिव आणि शिवाशिवी. मजा येते ना मित्रांनो? तर उद्या आपण अशाच एका छानशा गोष्टीसाठी आपण भेटणारच आहोत. तोपर्यंत बाय बाय. पण लक्षात ठेवा, गप्पा गोष्टी हे माझं यूट्यूब चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. ते केलेलंच असेल म्हणा तुम्ही, पण आपल्या मित्रमंडळींना पण सांगा करायला, म्हणजे मग त्यांना पण अशा छान छान गोष्टी ऐकायला मिळतील, हो की नाही? तर उद्यापर्यंत बाय बाय.